हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून माझ्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की मी तुम्हाला सांगणार आहे, स्वामींची साथ जर हवी असेल तर या 7 गोष्टी नेहमी लक्षात ठेवायला पहिली गोष्ट, आपल्या घरातील अन्न हे कधीच फेकून देत जाऊ नका. अन्न टाकून देणे म्हणजे अन्नाचा अपमान असतो. दुसरी गोष्ट, घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवावी. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करत राहते. तिसरी गोष्ट, देवाचा नैवेद्याचा प्रसाद हा कोणीही खाऊ नये, कारण आता प्रत्येकजण हा स्वतःच्या परिवारासाठी आणि आपल्या घरातील कुटुंबासाठीच परमेश्वराकडे काही ना काही मागतच असतो आणि आपण अनेक प्रकारचे सणवार व्रत वैकल्य करत देखील असतो. पैसा, धन, संपत्ती, वैभव, आपलं चांगलं आरोग्य आणि सुख समाधान मिळण्यासाठी परमेश्वराचा धावा देखील आपण करतच असतो. तर मग अशा कितीतरी व्यक्ती आहेत की ज्या परमेश्वराची भक्ती कमी आणि मागणी जास्त करतात. अशा व्यक्ती, देवा माझं चांगलं होऊ द्या, देवा माझ्या कुटुंबाला आणि मला व माझ्या मुलांना कुणाचीही दृष्ट लागू देऊ नका, असंच आपण मागणं मागत असतो, आपण देवाकडे मागत असतो. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये अशा कोणत्या 7 गोष्टी आहेत की ज्या आपण नेहमी आपल्या जीवनामध्ये लक्षात ठेवायला पाहिजे. आता पहिली गोष्ट, आपल्या मनात परमेश्वराची भक्ती ही नेहमी निस्वार्थ भक्ती असायला हवी, कारण आपण कुठलीही अपेक्षा ठेवून केलेली भक्ती ही कधीच फळाला येत नाही. आपण पाहत असतो की जे महान संत होऊन गेले आणि त्यांचे आजही आपण त्यांचे नाव घेत असतो, कारण त्यांची भक्ती ही निस्वार्थ होती. स्वतःसाठीच कधीच काही मागितले नव्हते. त्या महान संतांनी आपल्या स्वतःच्या परिवारासाठी देखील काहीच मागितले नव्हते. सदैव ते जनकल्याणासाठीच काम करत होते. त्या महान संतांनी अनेक त्याग सुद्धा केले होते आणि परमेश्वरानेही त्यांना न मागता सर्व काही देऊन टाकले होते. त्याप्रमाणे आपली भक्तीसुद्धा निस्वार्थ असायला पाहिजे. मग पहा, परमेश्वरही आपल्याला न मागता सर्व गोष्टी देखील देईल. आता दुसरी गोष्ट, देवाचा नैवेद्याचा प्रसाद हा नेहमी इतर सर्वांनी वाटूनच आपण खायला पाहिजे. परमेश्वराचा प्रसाद हा नेहमी पवित्र. त्या नैवेद्यांचा प्रसाद खाल्ल्यामुळे अनेक जणांचे दुःख सुद्धा कमी होते. त्यासाठी जो कोणी आपल्याला जवळ उपस्थित असेल त्यांना प्रसाद द्यायलाच पाहिजे, जेणेकरून सर्वांचे दुःख कमी होईल आणि आपल्यालाही त्याचं पुण्य नक्कीच लाभेल.
आता तिसरी गोष्ट, घरातील अन्न कधीही वाया जाऊ द्यायचं नाही, कारण आपण फार नशीबवान आहोत की आपल्याला 2 वेळचं अन्न तरी भेटत असतं. परंतु आपल्या अवतीभोवती असे कितीतरी गरीब लोक हे अन्नासाठी त्यांना फिरावं लागतं आणि 2 वेळचं अन्न सोडा पण एक वेळचं अन्नसुद्धा मिळत नाही. त्यामुळे आपण नेहमी अन्नाचा आदर हा करायलाच पाहिजे. आपल्या घरात जर का उरलेले अन्न असेल तर ते अन्न न फेकता कुणाच्या तरी मुखात गेलं पाहिजे, हे खूप चांगलं असतं आणि त्यामुळे आपल्याला पुण्यही लागतं आणि आत्मशांतीही मिळते. आणि असे म्हटले जाते की अन्न हे पूर्ण परब्रह्म. चौथी गोष्ट, आपल्या घरात नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे. आपण कोणत्याही मंदिरात जात असतो तेव्हा तेथील वातावरण हे अतिशय प्रसन्न असते, कारण तिथे नेहमी स्वच्छताही केली जात असते, म्हणून तिथे नेहमी परमेश्वराचा वास असतो. मग ते आपले घर असो किंवा मन, या दोन्हीही गोष्टी स्वच्छ असायलाच पाहिजे. आता पाचवी गोष्ट, आपल्यामध्ये नेहमी अपमान सहन करण्याची क्षमता असायला पाहिजे. जरी आपला अपमान कोणी केला तर ती बदल्याची भावना न ठेवता स्वतःला बदलण्याची तयारी किंवा जिद्द आपल्याला ठेवायला हवी. आणि ज्यावेळेस आपण स्वतःला बदलू ना त्यावेळेस आपले आयुष्य सुद्धा बदलायला सुरुवात होते, आपलं आयुष्य बदलतं. सहावी गोष्ट, आपण बोलताना नेहमी आपल्या जिभेवर नेहमी ताबा किंवा नियंत्रण ठेवायला पाहिजे. बरीच माणसे अशी असतात की समाजात बोलताना विचारसुद्धा करत नाही, बरेच बरेच काही वाईट शब्दांचे उच्चार देखील करतात. तसेच कुठलाही विचार न करता कोणालाही हर्ट करतात व सहजरित्या ते काहीही बोलून सुद्धा जातात, परंतु त्यांच्यामुळे समोरच्या व्यक्तीला खूप त्रास होत असतो हे त्यांना जरा देखील कळत नाही. ते म्हणतात ना, धनुष्य बाणापेक्षाही माणसांचे बोललेले शब्द हे फार तीक्ष्ण असतात. म्हणून काहीतरी बोलण्या अगोदर आपण थोडा विचार हा केलाच पाहिजे, मगच बोलले पाहिजे आणि त्याचं कोणाला दुःखही होता कामा नये. आता सातवी गोष्ट, परमेश्वराला कधीच दोष देत जाऊ नका. अनेक जण असे सुद्धा आहेत की त्यांचं काहीही झालं की ते डायरेक्ट परमेश्वराला दोष देतात, परंतु परमेश्वर कोणाचेच वाईट करत नाही. ज्याप्रमाणे आपले आई वडील आपल्या मुलांचे कधीच वाईट करत नाही, त्याचप्रमाणे परमेश्वर सुद्धा आपल्या आई वडिलांचे माता पिता आहेत. मग देव का आपल्या मुलांचे का वाईट करेल? उलट परमेश्वराला प्रेमाने साथ द्या, बघा परमेश्वर तुमच्या मदतीला नक्कीच धावून येईल. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशा प्रकारे या 7 गोष्टी आपल्याला आपण आपल्या जीवनामध्ये ठेवायला म्हणजे लक्षात ठेवायला पाहिजे आणि आवर्जून लक्षात ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.